नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सोया मसाला कसा करायचा तो बघणार आहोत. हा सोया मसाला आपण घरच्याच मसाल्यांपासून तयार केलेला आहे. यामध्ये कुठलेही बाहेरचे मसाले आपण वापरलेले नाहीत. ही भाजी जर तुम्ही बनवाल तर कुणीही दोन पोळ्या जास्तीची या भाजीसोबत खाणार, इतकी चविष्ट आणि झणझणीत अशी ही भाजी तयार होते. या भाजीमध्ये रेस्टॉरंटसारखा स्वाद आणण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे. तो कोणता आहे ते तुम्ही व्हिडिओला कुठे स्किप न करता पूर्ण बघा. सोयाबीन वडीची भाजी करण्याकरता या ठिकाणी आपण दीडशे ग्रॅम सोयाबीन वडी घेतलेली आहे. या ठिकाणी मी मोठ्या आकाराची सोयाबीन वडी घेतलेली आहे. ही सोयाबीन वडी आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलेले आहे आणि यामध्ये ही संपूर्ण सोयाबीन वडी आपण टाकलेली आहे. यामध्ये आपण एक चमचा मीठ देखील घातलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि सोयाबीन वडी आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सोयाबीन वडीला फेस येऊ लागलेला आहे, म्हणजेच सोयाबीन वडी छान झालेली आहे. ही सोयाबीन वडी आपल्याला फक्त ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केच शिजवायची आहे, जास्त शिजवायची नाही. आता या ठिकाणी एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावर ही सोयाबीन वडी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण सोयाबीन वडी पाण्यामधून बाहेर काढलेली आहे. आता यावर आपण थंड पाणी घालणार आहोत, जेणेकरून यातील वास तर निघून जाईल आणि सोयाबीन वडी लवकर थंडी होईल. आता ही सोयाबीन वडीमध्ये बघा किती भरपूर असं पाणी आहे. हे पाणी फक्त चाळणीवर ठेवून निघत नाही, तर याला हाताने असं दाबून याच्यातील संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर असं हाताने दाबून दाबून याच्यातील संपूर्ण पाणी या प्रकारे काढून घ्यायचं आहे बघा. आणि संपूर्ण ही सोयाबीन वडी आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये, नाहीतर या सोयाबीन वडीची भाजी वेगळ्याच चवीची लागेल. तर या ठिकाणी पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपण मसाले भाजून घेणार आहोत. एक कढई गरम करून घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. आता या तेलामध्ये सर्वप्रथम आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खोबरं छान फ्राय करून घ्यायचं आहे. याला असं एकसारखं. आता यामध्येच आपण दहा ते बारा काजू देखील घातलेले आहेत. काजू देखील आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता हे छान भाजलेले आहेत, हे आपण आता काढून घेणार आहोत.
भाजलेले काजू आणि खोबरं या ठिकाणी मी काढून घेत आहे. हे जास्त करपू द्यायचे नाहीत, अगदी हलकेसे कलर बदलले की लगेच याला काढून घ्यायचे. आता याच उरलेल्या तेलामध्ये आपण पुढील मसाले देखील घालणार आहोत. तर या ठिकाणी मी चार मीडियम साईजचे कांदे कापलेले आहेत आणि ते या तेलामध्ये आपण भाजून घेणार आहोत. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत यांना परतून घ्यायचे आहेत. आता यामध्येच आपण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. एक इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. तीन हिरव्या मिरच्या अशा कट करून त्या देखील टाकलेल्या आहेत. चार मिरी आणि चार लवंग हे देखील घातलेले आहेत. थोडीशी म्हणजेच एक इंच दालचिनी देखील घातलेली आहे. जरसे थोडेसे खडे मसाले घातले तर भाजी खूपच छान लागते. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. हे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो ते देखील घालायचे आहेत आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत याला भाजून घ्यायचे आहेत. असं एकसारखं यांना परतून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे टोमॅटो कांदे किती छान प्रकारे भाजले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण भाजलेले खोबरं काजू घातलेले आहेत. आता यामध्येच आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची ते देखील घालायचं आहे. छान वाटण करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे आणि झाकण लावून बारीक अशी पेस्ट याची करून घ्यायची आहे. बघा, छान अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता आपण भाजी बनवूयात. भाजीसाठी एक कढईमध्ये चार चमचे तेल घातलेलं आहे. या गरम तेलामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली. मोहरी छान फुलली की यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडले की याच्यामध्ये आपण वाटलेलं वाटण टाकायचं आहे. तर पूर्ण वाटण हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे एकसारखं असं परतून घ्यायचं आहे. छान खमंग होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती खमंग याला भाजून घेतलेलं आहे. अगदी छान याच्यावर तेल देखील सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण सुके मसाले घालूयात. एक चमचा मटण मसाला घातलेला आहे, दोन चमचे धने पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा आपण गरम मसाला घातलेला आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊयात.
तर या ठिकाणी मी चार चमचे लाल तिखट घेत आहे. तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर तिखटचे प्रमाण तुम्ही थोडेसे कमी करायचे आणि पाव चमचा हळद घालून हे सर्व मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. एकसारखं या मसाल्यांना छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले मसाले खूप छान झालेले आहेत. अगदी कडेने याला तेल देखील सुटलेलं आहे. तर यामध्ये मी आता दोन चमचे फ्रेश साय घालत आहे. आपल्या घरात जे दूध तापतं त्याच्यावरची जे फ्रेश क्रीम असते ती आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. याच्याने काय होतं तर ग्रेव्ही खूप छान होते, दाटसर होते आणि खूप चव व्यवस्थित हॉटेलसारखीच येते. या ठिकाणी मसाले खूप मस्त आलेले आहेत. आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. नेहमी फोडणीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. याच्याने भाजीला तरी तर खूप छानच येते, पण भाजीची चव आपल्याला पाहिजे तशी येते. तर हे आपण परतून घेऊयात आणि छान तेल सुटेपर्यंत यांना असं परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यांना तेल किती छान आलेलं आहे. तर या मसाल्यामध्ये आपण सोयाबीन वडी टाकून घेणार आहोत. संपूर्ण सोयाबीन वडी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मसाले आणि सोयाबीन वडी मिक्स करून घ्यायची आहे. ज्यांना नॉनव्हेज आवडत नसेल त्यांच्यासाठी सोयाबीन वडीची ही भाजी एक छान पर्याय आहे आणि ही भाजी खूपच भन्नाट लागते. अगदी चिकन मटन यापुढे देखील फेल आहे, इतकी भन्नाट चवीची ही भाजी लागते आणि करायला घेतली तर खूपच सोपी आहे. आता सोयाबीन वडी मिक्स करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी घालायचं आहे. आता ही भाजी आपल्याला किती दाट हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे यानुसार आपण इथं पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी रेस्टॉरंटसारखी आपली ही भाजी दिसत आहे आणि वास तर पूर्ण घरभर दरवळलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरतून कोथिंबीर घालायची आहे. आणि जो सिक्रेट आपण पदार्थ वापरलेला आहे तो म्हणजे एक चमचा गावरान तूप या भाजीमध्ये आपण घातलेला आहे. या तुपामुळे अगदी रेस्टॉरंटसारखी चव या भाजीला येते आणि छान उकळी येऊ द्यायची. बघा या ठिकाणी आपली भाजी किती सुंदर दिसत आहे. अगदी मटण देखील या भाजीपुढे फिकं आहे. तर अशा प्रकारे हा सोया मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. सोयाबीन वडीची ही चमचमीत झणझणीत भाजी खाण्यासाठी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर Khandeshirecipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.